नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sursha Stock या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण खूप महत्त्वाचा पण तितकाच गुंतागुंतीचा विषय समजून घेणार आहोत, टाइम डीके. टाइम डीके म्हणजेच थीटा आणि हा थीटा ट्रेडिंग करत असताना कशा प्रकारे तुमच्या ट्रेडिंगवर परिणाम करतो हेच आपण आज या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओ जास्त लांब न करता व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. तर टाइम डीके म्हणजे काय तर समजून घ्या मित्रांनो. टाइम डीके म्हणजे टाइम व्हॅल्यू. जसजसा वेळ जातो तस तसं ऑप्शन प्रीमियम बाईंग करत असताना त्याचे टाइम व्हॅल्यू ही कमी होत जाते. उदाहरण सांगायचं झाल्यास समजा तुम्ही जर एखादा केक शॉपमधून घरी विकत आणला आणि तो घरामध्ये ठेवला, म्हणजे फ्रीजमध्ये नाही, जर तो तुम्ही केक घरामध्ये ठेवला आणि जसजसा वेळ जाईल तस तसं तो केक खराब होत जातो. तसंच मित्रांनो, ऑप्शन ट्रेडिंग करत असताना जर तुम्ही एखादा स्ट्राईक प्राईसचा प्रीमियम विकत घेतला आणि ऑप्शन बाईंग करत असताना तर तस तसं त्या ऑप्शन प्रीमियमची व्हॅल्यू मित्रांनो कमी कमी होत जाते. आता तुम्हाला नक्कीच एक प्रश्न पडला असेल की मग टाइम डीके का होतो? तर मित्रांनो, एक लक्ष द्या की टाइम डीके होण्याचं सर्वात मोठं कारण हे आहे की ऑप्शन प्रीमियम हे टाइम सीमित कॉन्ट्रॅक्ट आहे मित्रांनो. जसजसा वेळ जातो मित्रांनो तस तसं त्याची व्हॅल्यू ही कमी कमी होत जाते, म्हणजे शून्यावर जाते. तुम्ही बघितलं असेल मित्रांनो, प्रत्येक ऑप्शनची ही एक्सपायरी एक वीकली असते आणि मंथली असते आणि वीकलीमध्ये जसजसं त्याची वेळ जवळजवळ येत जाईल मित्रांनो तस तसं त्याची व्हॅल्यू ही कमी कमी होत जाते. आणि एक वेळ अशी ती मित्रांनो, जे ITM नाहीत त्या सर्वांची व्हॅल्यू मित्रांनो ही शून्यावर जाते. आपण थीटा म्हणजे काय हे समजण्याचा प्रयत्न करू. थीटा हा ऑप्शन ग्रीकचा एक भाग आहे आणि तो टाइम डीके मोजतो आणि ह्यामुळेच मित्रांनो ऑप्शनचे प्रीमियम हे कमी कमी होत जातात. उदाहरण सांगायचं झाल्यास जर थीटा -0.50 असेल तर दररोज तुमच्या प्रीमियममधून 0.50 हे कमी कमी होत जातं, म्हणजे वेळेमुळे हे कमी कमी होत जातं मित्रांनो. टाइम डीकेचा ऑप्शन बायरच्या ट्रेडिंगवर खूप मोठा परिणाम होतो मित्रांनो, कारण जर मार्केट एका रेंजमध्ये अडकलं असेल तेव्हाही ऑप्शन बायरला खूप मोठा लॉसेसचा सामना करावा लागतो. उदाहरण द्यायचं झाल्यास मित्रांनो, जर तुम्ही कुठल्याही स्ट्राईक प्राईसचा धरून चला, जर आपण 100 रुपयाचा प्रीमियम खरेदी केला आणि मार्केट एका रेंजमध्ये अडकलं त्यावेळेस मित्रांनो त्या 100 रुपये जे तुम्ही प्रीमियम खरेदी केला त्याची किंमत ही 90 किंवा 80वर येऊन ठेवते. जसं मित्रांनो जर मार्केट तुमच्या बाजूने गेले तर नक्कीच तुम्हाला फायदा होतो, पण मार्केट जर रेंजमध्ये अडकलं किंवा मार्केट तुमच्या विरुद्ध गेलं तर तुम्हाला नुकसानीचा सामना करावा लागतो. म्हणून मित्रांनो नक्की ज्यावेळेस तुम्ही ट्रेडिंग करशाल त्यावेळेस डायरेक्शनल ट्रेड नक्कीच निवडा. ऑप्शन बायरला जरी टाइम डिकेचा तोटा होत असला पण मित्रांनो ऑप्शन सेलरसाठी हे एक जीवनदान किंवा वरदान आहे मित्रांनो, कारण ज्यावेळेस ऑप्शन सेलर एखाद्या प्रीमियम ऑप्शन सेल करतो त्यावेळेस मार्केट जर एका रेंजमध्ये जर अडकलं तर त्याचा फायदा नक्कीच ऑप्शन सेलरला होतो.
टाइम डिकेचा जर तुम्हाला फायदा घ्यायचा असेल तर काही महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला देणार आहे, ते काळजीपूर्वक ऐका, लक्षपूर्वक ऐका मित्रांनो. बघा, जर एक्सपायरी जवळ येत असेल तर लॉंग पोझिशन टाळा. शक्यतो एक्सपायरीच्या दिवशी मित्रांनो लवकर ट्रेड घ्या आणि लवकर एक्झिट मारा. दुसरं म्हणजे शॉर्ट टर्म आणि इंट्राडेसाठी चांगल्या स्ट्राईक प्राइजेस निवडा. म्हणजे तुम्ही ITM किंवा ॲट the मनीचे स्ट्राईक प्राइजेस निवडा मित्रांनो, ज्यामुळे तुम्हाला थीटाचा किंवा टाइम डिकेचा चांगला बेनिफिट मिळेल. दुसरं म्हणजे ऑप्शन जर सेलिंग तुम्ही करू शकता, त्यामुळे टाइम डिकेचा तुम्हाला खूप मोठा फायदा मित्रांनो मिळू शकतो. आणि ऑप्शन सेलिंगच्या स्ट्रॅटर्जीज म्हणजे स्ट्रँगल झालं, स्टॅडर्ड झालं, ह्या मित्रांनो तुम्ही शिकून घ्या. टाइम डिके हा ऑप्शन ट्रेडिंगचा एक महत्त्वाचा घटक आहे, त्यामुळे मित्रांनो तुम्ही टाइम डिके हे काय आहे समजणं आणि शिकणं खूप गरजेचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात टाइम डिके आणि थिटा म्हणजे काय हे समजण्याचा मित्रांनो प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो नक्कीच कमेंट करा आणि तुम्हाला कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे हेही सांगत चला मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करायला मित्रांनो नक्कीच विसरू नका.